आज बातमी कळालं की आदरणीय शरद पवार साहेबांनी एक निर्णय घेतला की ज्या ठिकाणी ओबीसी प्रवर्गातील जागा असेल स्थानिक स्वराज्यामध्ये ओबीसी समाजाच्याच व्यक्तींना उमेदवारी दिली जाईल. हा निर्णय राजकीय आहे आणि आदरणीय पवार साहेबांनी एक पाऊल पुढे उचललेलं आहे. मी साहेबांचे आभार यासाठी व्यक्त करेन, कारण एक वेगळ्या चष्म्याने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काही नेते मराठा समाजाला बघण्याचा प्रयत्न करत होते की लढाई मराठा आरक्षण हे फक्त राजकारणासाठी मराठ्यांना हवे, तर मुळीच नाही. शंभरपेक्षा अधिक तरुणांनी बलिदान दिलंय. ही लढाई शैक्षणिक आरक्षणासाठी आहे, ही लढाई शासकीय सेवेसाठी आहे, ही लढाई आरक्षण राजकारणासाठी नाही, हे सातत्याने आम्ही सांगत आलो आहे. आणि कोणत्या प्रवर्गातून कोणाला किती कुठे उमेदवारी द्यावी हा सर्व निर्णय त्या त्या राजकीय पक्षाचा असतो आणि अशाच प्रकारची भूमिका मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये इतर पक्षही घेतील. परंतु समाज म्हणून आरक्षण हे पवित्र आहे आणि आरक्षण आम्हाला शिक्षणासाठी पाहिजे. तेव्हा शरद पवार साहेबांनी आज जो निर्णय घेतला, मला असं वाटतं की पवार साहेबांनी एक मराठा नेते म्हणून एक पाऊल पुढे टाकलेलं आहे, ज्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की समाजाची लढाई ही शिक्षणासाठी आहे, समाजाची लढाई ही राजकारणासाठी नाही.